हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. चला आमची मुंबईला जायची तयारी झाली, झाले आवरावर. पसाराही भरला सगळा आपला तिकडचा काय असेल ती सामान सुमान राहिलेलं भरलं, तिथलं भरलं, सगळं आवरले. आता फक्त ही बेड कागदांनी झाकायच्यात आणि आता कुलपं लावायची आणि निघायच्यात. कुलपं एक बिघाडले ती गेलेत काका आणायला कुलूप. तर आता झाले पसारा आवरून, झाला पसारा आवरून. हे बघा लिपटी सुद्धा येत नाही, कपाटात येत नाही, घालून ठेवली. हे बघा हाय का, सगळे असं पॅक करून ठेवतो आम्ही. एवढी साधी गादी तेवढीच राहते, हे असं झाकतो. तर झाले सगळं आवरून, हे चालले. हे बाय बेड आवरायचे थोडं थोडं आहे ती आता गाडीत भरायचे. हे बघा सगळं पसारा आवरला. हे बघा सगळा ते डबा बिबा आणला. हाय कर, चला मुंबईला चाललोय आता आम्ही. हे बाय फ्रीज झाकी, ही पुष्ट्यान झाक.
हा असंच करतो. त्याला पुढं सारा लागला थोडं.
हे बघा ही बी फ्रीज झाकलाय, पहिला जुना आहे आमचा, ही नवीन आहे, ही पण झाकला. हे केंडातलं पाणी कशात तर घ्या. हे बघा खालचं गॅसचं बटन बंद कर बापू.
हा.
हे बघा गॅस पण झाकून ठेवलाय. आणि हे बघा हे पण झाकून ठेवले बा मांडणी भांड्याची. तर असं करायला लागतं सगळं. आणि हे बघा ही तिकडे टाक्या बिक्या आहेत, पातेली आहे ती बघा, बघा सात आठ पातेली आहे ती ठेवतो आम्ही. इथंच असतं सगळं आमचं सामान. त्या पिपात येत नाही, बारीक बारीक भरले. माऊली हाय कर, हाय कर. हां माऊली पण तयार झालाय, आमची पण चालली तयारी. चला तर मग झाले आता, ही चालली भराभरी. हे बघा फ्रीजला कवर घालतोय. हे बघा झालं आता चहा पाण्याची भांडी चालल्यात घासायची, हे भरून चाललेलं गाडीत सगळं सामान भरले. हे बघा ही खुली पण आवरली सगळी, खुलीत जी न लागणारं सामान आहे आमचं. हे बघा आणि इकडं आमची नाहणी आंघोळीची, हे जुनं कपाट टाकलं इकडं. तर सामान भरले आता. चला आता पसारा बिसारा भरलाय, चला आता निघणार आहे आम्ही.